हाय फ्रेंड्स, Kitchen Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय हरभऱ्याच्या पानांची भाजी. खूप टेस्टी लागते आणि ही भाजी सीजनल आहे, ह्याच दिवसांमध्ये ती भेटते. थोडी महाग भेटते पण टेस्टला खूप छान असते. तर ही भाजी आपण अशा प्रकारे साफ करून घेणार आहोत. म्हणजे जर थोडंसं जाडसर देठ असेल तर काढून घ्यायचं आहे. भाजी आपण कापणार नाही आहोत, स्वच्छ करून घ्यायची आहे आणि तीन ते चार वेळेस पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण बरीच माती चिटकलेली असते, त्यामुळे तीन ते चार वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पालेभाजी म्हटलं की थोडंसं तेल जास्त घालायचं म्हणजे भाजी छान बनते. इथे मी आठ ते नऊ लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. त्यामध्ये मी चार मिरच्या अशा प्रकारे मोठ्या कापून घेतल्या आहेत आणि इथे मी एक कांदा लांब चिरून घेतला आहे. बरीच लोकं पालेभाजीमध्ये कांदा घालत नाहीत, पण मला आवडतो आणि खूप छान लागते पालेभाजी. कांदा इथे परतून घेतला आहे, त्यावरती आपण हरभऱ्याची पानं घालून घेऊयात. पाहू शकता किती छान हिरवीगार भाजी आहे, खायला पण खूप टेस्टी लागते. तर त्यामध्ये आपण मूगडाळ घालणार आहोत. ही मूगडाळ मी अगदीच दहा मिनटं पाण्यात भिजत घातली होती. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि आपण झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेणार आहोत. मिठाचं प्रमाण हे खूप कमी घालायचं आहे, कारण भाजी दिसताना खूप जास्त दिसते, पण शिजल्यानंतर तिची क्वांटिटी कमी होते. पाहू शकता भाजी थोडी थोडी शिजत आली तर क्वांटिटी किती कमी झाली आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपण ही भाजी बनवत असताना पाण्याचा वापर करायचा नाहीये. पाहू शकता किती पाणी सुटतं. ही भाजी आपण वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेऊयात. लो फ्लेमवरती आपण भाजी अशा प्रकारे शिजवून घेतलेली आहे. पाहू शकता आपण बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाहीये. ही भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही खायला खूप छान लागते. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.